बीडच्या पिंपळनेरमध्ये नारळी सप्त्याचं आयोजन करण्यात आलंय आणि रुचकर भोजनाचा जो आहे तो प्रसादाचा आस्वाद पिंपळनेरकर नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेले भाविक या ठिकाणी घेतानाचं चित्र पाहायला मिळतंय. सध्या या प्रसादामध्ये पाहायला गेलं तर ज्वारीची बाजरीची भाकर आणि मिक्स व्हेज भाजी आहे आणि चिक्की आहे. त्यामुळं मनमुराद आनंद जो आहे तो एक वेगळा आनंद जो आहे तो महाप्रसादाचा घेण्याचा या ठिकाणी भाविक घेत आहेत. भाविकांसोबत चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. दादा, प्रत्येक पंक्तीतलं जेवण आणि या नारळी सप्त्यातला महाप्रसादाचा केलेलं तुम्ही घेतलेला आस्वाद, काय वेगळं फिलिंग येत आहे?
प्रथमतः भगवान बाबानं केलेला सप्ताह 91 नारळी सप्ताह असा वाढत चाललेला आहे की पुऱ्या जगामध्ये कीर्ती चाललेली आहे आणि जेवणाचा बी वेगवेगळे दर दिवस पदार्थ वेगवेगळे भेटतात आणि भगवान बाबाच्या कृपेमुळे 8च दिवसात असं गाव आहे पिंपळनेर की जगामध्ये 8 दिवसाच्या आतच त्यांनी सप्ताह असा केला की इथून पुढं होणार नाही मागं नाही, या असा सप्ताह बनवला.
काय प्रत्येक आपण जेवणामध्ये जेवतो आणि हा महाप्रसाद घेतल्याच्या नंतर काय वाटतं बरं?
आनंद वाटतो, लय आनंद वाटतो. हो, हे प्रसाद म्हणजे वेगळाच आहे, चांगलं आहे, लय भारी काम आहे भगवान बाबाचं. म्हणजे
तिनं फोडलेला याच्यात कांदा आहे, त्याच्यानंतर बाजरीची भाकर आहे, ज्वारीची भाकर आहे, पुन्हा भाजी आहे. काय वेगळा आस्वाद, हा आस्वाद कुठं कोणत्या पंक्तीमध्ये मिळतो का?
कुठंच नाही भेटत, कुठंच नाही भेटत, असं कुठंच नाही मिळू शकत. बरोबर आहे ना? हो, खरं आहे.
दादा, तुझी काय प्रतिक्रिया? सप्त्याचा दुसरा दिवस आहे आणि महाप्रसादाचा आस्वाद घेत आहे.
पहिली गोष्ट म्हणजे पिंपळनेराचं अभिनंदन असं कर वाटतं की यांनी 8च दिवसामध्ये सप्त्याचं नियोजन केलं आणि नियोजन केल्यानंतर जी प्रसादामध्ये बर्फी, पुरणपोळी असो, पुढलं परत शिरा, जिलेबी असं नवीन नवीन म्हणजे ही असा सप्ताचं नियोजन असं कुठंच नाही झालं. आणि जरी भूक नसेल माणसाला तरी एक दीड भाकर आनंदाने खातो. हा भगवान बाबाचा प्रसाद आहे म्हणून ती आवडीने.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुमची तरुणाई इथं काम करेल असं वाटलं होतं?
नाही नाही, तरुणाई काम करेन असं म्हणजे ते भगवान बाबाचा चमत्कार म्हणायला लागेल हा.
धन्यवाद. सायंकाळच्या दरम्यान या पंक्ती पार पडतेत आणि या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया, इकडं पुरुषांची पंगत आहे, इकडं महिलांची पंगत आहे आणि महिलांसोबत चर्चा करायची म्हणलं की आपण त्यांच्यासोबत देखील चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. मात्र प्रत्येक ठिकाणी जे आहे ते महिला या ठिकाणी जेवणासाठी बसलेले आहेत. ताई, थोडं पलीकडे जाऊ देतात का मला? इकडं आणखीन चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो महिलांसोबत देखील.
ताई, प्रत्येक आपण जेवणामध्ये आस्वाद घेतात महाप्रसादाचा वेगवेगळ्या पंक्तीचा, मात्र हे नारळी सप्ताहातल्या पंक्तीचा जेवणाचा आस्वाद काय वेगळं पण जाणून येत आहे?
आम्हाला लई चांगलं आहे हे जेवण, लई भारी आहे हे. जेवण म्हणजे हे उपवासाचे, असं उपवासाचं जेवण आहे.
ताई, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महिला इथं काम करत्यान, तुम्हाला वाढू लागत्यान, मदत करत्यात, एवढे एकजूट होईल या नारळी सप्त्यामध्ये असं वाटलं होतं का?
हो, गाव एकत्र येतं ना सगळं अशा कार्यक्रमाला. मधी काही कुणाचा असो दोन गट होऊ काही हो, पण असा कार्यक्रम असला ना मोठा तर पूर्ण गाव एकत्र येत. आमच्या गावाचा पूर्ण विचार आहे आणि सप्त्याचा उत्सव म्हणजे आम्हाला एकदम आनंद, म्हणजे आनंद भरपूर झालेला आहे.
आमचं असं हृदय भरून आलंय, इतकं आम्हाला लय भारी वाटलं हे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर महिलांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. ज्यावेळेस समजलं तुम्हाला आपल्या गावाला हा नारळी सप्त्याचा मान भेटतोय, सेवा करण्याची संधी भेटते, त्यावेळेस काय वाटलं होतं?
मग समाधान वाटते, सप्त्याला यावं वाटतं. आम्ही अशा नेहमीच येतो, दिंडीत जातो, सप्त्याला येतो, तर आम्हाला वर्षाची वर्षाला यावं वाटतं इथं. हा, चांगला आनंद.
याच्या एवढा आनंद
कुठंच नाही, कुठंच नाही आनंद. इतका आनंद आहे की म्हणजे भगवान बाबाचं नाव घेतलं कीच आनंद वाटतो आम्हाला.
आजी, तुम्हाला काय वाटतं, हा महाप्रसाद घेताय, ही चव कुठं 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 भेटती का एवढी चव?
कुठंच नाही भेटत, भगवान बाबाच्या सप्त्यातच भेटती. लय आम्हाला करमून जात आहे, आनंद वाटतोय.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या महिलांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया, इकडं महिलांची पंगत बसली, महिला पुरुष एकत्रीकरण होऊन या ठिकाणी वाढ करतायत आणि वेगळा आनंद जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र या दरम्यानचे असेच नारळी सप्ताह दरम्यानचे वेगवेगळे अपडेट्स आपण देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सो सूर्य जुंबडिया, शिरूर. केलं.